शेती, कायदा सुव्यवस्था, निवडणूक अधिकारी, आपत्ती व्यवस्था. जिल्ह्यामध्ये पूर आलाय, एनडीआरएफ ची टीम आली दिल्लीवरून, तर एनडीआरएफ ची टीम रिपोर्ट कोणाला करणार? IAS. IAS त्यावेळेस बनतो नोडल ऑफिसर. भूकंप आलाय, टीम आल्या एनडीआरएफच्या, नोडल ऑफिसर कोण बनणार? IAS. Yes. Election झाले की नाही आता? पीएम नाही तर कुणी किती मोठा असू द्या, सगळ्यात आधी शपथविधी कोणासमोर घेतात? IAS समोर. तो निवडणूक अधिकारी असतो. निवडणुकीच्या वेळेस IAS काय बनतो? निवडणूक अधिकारी बनतो, IAS बनतो. सगळे त्याच्या समोर उभं राहून शपथ घ्यावी लागते. समजले ना? मोटिवेशन घ्या यातनं. किती गोष्टी आहेत त्याच्या हातामध्ये. आणि याच्यासाठी जिल्हाधिकारी बनण्यासाठी आईच्या पोटातून जिल्हाधिकारी बनून आलेलं कोणी नसतं. थोडेसे प्रयत्न आणि कन्सिस्टन्सी, नियमित लेवलला तुम्हाला काय करायचे? प्रयत्न करायचे. 1.5-2 वर्ष चांगले परीक्षा पास व्हायची, तुम्ही त्या पदावर विराजमान होणार. चला, शेतसारा गोळा करणे, शेतीच्या कामामध्ये तो काय करेल? तो स्वतः गोळा करणार नाही, हा त्याची पूर्ण स्टाफ आहे. शेती संबंधित कायद्याची अंमलबजावणी करणे, काही लॉज वगैरे बनवले असते राज्य सरकारनं, केंद्र सरकारनं. दुष्काळ, चाऱ्याची कमतरता यावर उपाय करणे, कळतो ना? स्पेशली मराठवाड्यासारखे जे विभाग आहेत, आता तुम्ही बघताय पाऊस जाऊ द्या, आता उन्हाळा आला, बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये चाऱ्याची टंचाई निर्माण होते, जनावरं दगावू लागतात, दुष्काळ पडतो. अशा वेळेस कलेक्टरला खूप महत्वाची भूमिका बजावते. तो अरेंज करतो गोष्टी, राज्य शासनाकडून मदत घेईल, केंद्र सरकारकडून मदत घेईल, विभागीय आयुक्तांकडून मदत घेईल, पण तो तिथे मग तेच ना, तुम्हाला डिसिजन घ्यायला जायचं आहे. तुम्हाला कशाला जायचंय? डिसिजन घ्यायला जायचं आहे. आता आन्सर रायटिंग जेव्हा सेशन सुरू होईल ना, तेव्हा मी तुम्हाला सांगेल की का, कशामुळे आलेली आन्सर रायटिंग, मे बी आज संध्याकाळीच. कायदा सुव्यवस्था, जिल्ह्यात शांतता राखणे, ती प्रस्थापित करणे, सामाजिक स्वास्थ्य अबाधित ठेवणे, सभाबंदी, संचारबंदी जारी करणे. कोरोनाच्या वेळेस कलेक्टर करायचं की नाही? जमाबंदी. तुम्हाला काय सांगतात, कॉन्स्टेबल लोक पकडले तर कलेक्टर साहेबांचा आदेश, जमाबंदी लागू झाली आहे. म्हणजे 5 पेक्षा जास्त लोक एकत्र आले तर पोलीस डायरेक्ट जेलमध्ये टाकतात. जमाबंदी. सुट्टी पण देतो की नाही जिल्हाधिकारी? ह्यूज पॉवर्स आहे त्या जिल्ह्याच्या संदर्भात, सगळ्या पॉवर्स IAS करेल. निवडणूक अधिकारी, त्याची जबाबदारी असते निवडणूक योग्य प्रकारे पार पडणं. मग ते बैठक घेतात, मग तिथं सगळे बोलवतात, ग्रामीण भागातले अधिकारी, बाकी प्रशासकीय अधिकारी, पोलीस ऑफिसर्स, सगळ्यांना बोलवलं जातं. तो मीटिंग घेतात आणि सगळा प्लान आखून देतात की असं असं झालं पाहिजे, कुठे दंगा फसाद नको, कुठे पण वाईट गोष्टी घडली नाही पाहिजे, पोलीस ही तुमची तुमची जबाबदारी, हे करा, माझ्याकडनं फ्री हँड आहे. आणि इलेक्शन व्यवस्थितरित्या करून घेणं त्यांची जबाबदारी. Then निवडणुकीच्या संदर्भात आवश्यक निर्णय घेणं, मतदार याद्या तयार करणं, त्याला अपडेट करणं त्यांचं काम. स्वतः हे करत नाही तर करून घेत असतात हे. आपत्ती व्यवस्थापन, आपत्तीच्या काळात त्वरित निर्णय घेणं, मला नोडल ऑफिसर ते होतात इमर्जन्सीच्या वेळेस. आपत्ती व्यवस्थापनाचा आदेश देणं आणि पुनर्वसन करणं.
पूर आलाय, लोक घरात जाऊ शकत नाहीत, हजारो घरात पाणी, मग ते लोक जाणार कुठे? त्यांची व्यवस्था कोण करणार? जिल्हा अधिकारीच्या नात्याने की तो कोण आहे? जिल्हा प्रशासनाचा प्रमुख. मग तो त्यांची सोय करणार, कुठे राहण्याची नाही का, एखादा हॉल असेल एखाद्या शाळेचा, मग तिथे आणणार, त्यांची खाण्यापिण्याची व्यवस्था करणार, सगळ्या गोष्टी. ह्या गोष्टी तुम्हाला पण करायच्या नंतर प्रशासनामध्ये गेल्यानंतर.